सुटला सेमीवार या मैदानातला डोळ्याचा तीर सुटला आणि तीर मध्ये एक झाले आणि पाच गाड्या मुळे सुंदर करे, लढाय कोण होिंदू चाऱ्या बक्यार आणि चिखल अतिशय सुंदर कस कस घ्या आनंद साजरा, साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते वाढवा सेमी भारल चार वाळवायचं चला धनमोकळ करून घ्या पंच धनमोकळ करून घ्या सेमी भारल तीन चार इखाल झाला का बॅनर बॅनर तीन चार इखाल तास क्रमांक सहा वर लावलेली गाडी ना साहेब रसाने मोलचे तुम्हाला सुजदा से असेल दादा दादासाहेब शिंगारे धयवडे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्या वाटी बसलेल्या आट्टिळ्यावर तामखडाकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली पळाला आपला आधी